नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील तीन युवकांच्या अपघातात मृत्यू, अजमेरहून दर्गाचे दर्शन घेऊन परतीच्या वेळी झाला अपघात. मोहिउद्दीन चिस्ती अजमेर शरीफ दर्गा दर्शन घेऊन परतीच्या प्रवासादरम्यान गुजरात राज्यातील भरूच भागात बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास झाला अपघात. रस्त्यावरती दाट धुक्यामुळे हा अपघात झाला असल्याची प्रथम दर्शनी माहिती मिळत आहे. महामार्गावर प्रवास करत असताना मागून येणाऱ्या गाडीने मारुती आर्टिका या गाडीला जोरदार धडक दिल्यामुळे पुढे असलेल्या गाडीवर जाऊन ही गाडी आदळली आणि अक्षरशः या गाडीचा चंदामेंदा झाला आहे. अपघातात मृत्यू झालेल्या दुर्दैवी तरुण अयान बाबा चोगले, मनोर, ताहिर नासिर शेख, पालघर आणि मुदस्सर अन्सार पटेल, टाकवहाल यांचा मृत्यू झाला, तर सलमान अल्ताफ शेख, शाहरुख सलीम शेख, शादाब मलिक शेख आणि मोईन सलीम शेख सर्व काटाळे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर भरूच परिसरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय दुःखद अशी बातमी पालघर मनोर परिसरात घडले असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ बरोबर प्रणय पाटील, चीफ ब्युरोची रिपोर्ट.